नमस्कार, स्वागत आहे आपलं Anantvidha या यूट्यूब चॅनलवर. श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय 5वा. श्री गणेशाय नमः. हे अज अजिता अद्वया सच्चिदानंदा करुणालया, दासगणू लागला पाया आता अभय असू दे. मी हीन दीन पातकी नर, नाही कोणता अधिकार, सर्व बाजूंनी लाचार आहे मी देवदेवा. परी अत्यंत हीनावरी थोर सर्वदा कृपा करी, पहा अंगी लाविली खरी विभूती श्री शंकराने. तो हीनांचा हीनपणा थोराना आणि कमीपणा, हे जाणोन नारायणा गणू हा ठेवी संग्रही. सर्व लाड लेकरांचे माता ती पूर्वी साचे, आहे दास गणूचे ओझे सर्व तुझ्या शिरी. जैसे करशील तैसे करी, परी दया असू दे अंतरी. देवा तुझ्या बळावरी दास गणूच्या साऱ्या उड्या. गजानन असता शेगावी यात्रा येई नित्य नवी, ती कोठवरी वर्णावी पार न लागे तियचा. महिमा तो वाढला फार म्हणून गजानन साधूवर, ती उपाधी करणा दूर भटकू लागले काननी. महिना महिना तिकडेच राहावे, वाटेल तेथेच बैसावे, कोणाशी उमगू न द्यावे चरित्र आपुले येतुलेही. श्रोते एका समयासी महाराज पिंपळगावांसी गेले, तेथे गोष्ट कैसी झाली ते अवधारा. त्या पिंपळगावाच्या शिवारात होते एक अरण्यात शंकराचे मंदिर सत्य, जुने पुराणे हेमाडपंथी. ऐशा त्या मंदिरी येथे झाले साक्षात्कारी, बैसले शिवाच्या गाभारी लावून या पद्मासन. गुराखी त्या गावाचे आपापले कळप गुरांचे घेऊन या निघाले साचे अस्तमानी गावाकडे. मंदिरापुढे तत्वता एक लहान ओढा होता, तेथे पाणी पाजण्याकरिता गुरे गुराखी पातले. कोणी सहज मंदिरात गेले वदना शिवाप्रत, तो तेथे पाहून समर्थ आश्चर्यचकित झाले. मुले म्हणती या मंदिरी कोणी न पाहिली आजवरी, पुरुष बसलेला निर्धारी अस्तमानाचे समयाला. काही गुराखी बाहेर आले, इतरा बोलवू लागले, काही तेथेच बसले सत्पुरुष समोर. परी साधू बोलेना, डोळे मुळीच उघडीना, याचे कारण कळेना त्या गुराखी अर्भकांसी. कोणी म्हणती थकलेला हा साधू दिसतो भला, शक्ती मुळी नुरली त्याला बोलावया कारणे. कोणी म्हणती उपवासी असावा निश्चयसी, थोडी भाकर तयासी देऊ आपण खावया. ऐसे म्हणून भाकर धरली मुखासमोर. भाविक मुळची गुराखी पोर हलवू लागली समर्थाला. परी साधू हलेना, मुखी शब्द बोलेना, म्हणून साऱ्या गुराख्यांना नवल वाटले विशेष. गुराखी आपसात बोलती, याची मुळी न कळे स्थिती, जरी मेला म्हणावा निश्चिती तरी आहे बसलेला. अंगण झाले थंडगार, ऊन आहे साचार, यावरून हा जिवंत नर आहे यात शंका नको. कोणी म्हणे असेल भूत मायावी रूप दावित, कोणी म्हणते हे तर सत्य शिवा पुढे ना भूत येई. कोणी म्हणते स्वर्गीचा देव हा असावा साचा, लाभ त्याचा दर्शनाचा झाला आपणा हेच भाग्य. याचे आता पूजन करू अवघे आपण, जा स्नाना लागून पाणी आणा ओढ्यांचे. पोरे गेली ओढ्यावरी, गेळ्यामध्ये आणिली वारी, परमभावे पायांवरी घाली ते झाले समर्थांच्या. कोणी वन्यपुष्पे आणिली, माळ त्यांची तयार केली, कंठामध्ये घातली गुराख्यांनी साधूच्या. कोणी कांदा भाकर नैवेद्यार्थ साचार दिली ठेवून समोर एका वडाच्या पानावरी. गुराख्यांनी केले नमन आदरे भाव धरून, काही वेळ केले भजन पुढे बसून समर्थांच्या. ऐसा आनंद चालला तो गुराखी एक बोलला, अरे वेळ बहु झाला, चला आता गावाकडे. दिवस गेला मावळून, काना आली रानातून. मुले गुरांना घेऊन ऐसे लोक म्हणतील की कदाचित आपणांसी पाहण्या येतील काननासी. तान्ही वासरे घरासी लागली असतील हुंबरावया. या साधूची हकीकत आपण सांगू गावात. शहाण्या वडील माणसांप्रत म्हणजे येईल कळून की. ते अवघ्यांसी मानवले, गुराखी सर्व निघून गेले. गावांमाझे कळविले मंदिराचे अवघे व्रत. पुढे श्रोते प्रातःकाळी आली गावांची मंडळी, समर्थांसी पाहण्या भली गुराख्यांच्या बरोबरी. जैसा काल होता बैसला तैसाच आता पाहिला. भाकरीसी ना स्पर्श केला ती जशीच्या तशीच आहे की. म्हणू लागले गावकरी, हा योगी पुरुष कोणीतरी आहे बैसला मंदिरी सांप्रत या शंकराच्या. कोणी ऐसे बोलले शिवपिंडीच्या बाहेर आले, आपणा दर्शन द्याया भले, चला नेऊ या गावांत. हा समाधी उतरील तेव्हा काही बोलेल, ही उतरण्या आहे वेळ, त्याला त्रास देऊ नका. बंगालदेशी जालंधर 12 वर्षे झाले स्थिर, समाधीच्या जोरावर करते माझी ख्यात हे. ऐसी भोवती ना भोवती झाली, एक पालखी आणविली, त्यांत उचलून ठेविली समर्थांची मूर्ती पहा. ग्रामांतील नारी नर अवघे होते बरोबर. पुढे वाजंत्र्याचा गजर होत होता विबुध हो. मधून मधून तुळशी फुले पोरे टाकीत होते भले. समर्थांचे अंग झाले गुलालाने लाली लाल. घंटा घड्याळे वाजती, लोक अवघे भजन करीती. जय जय योगीराज मूर्ती ऐसे उंच स्वराने. मिरवणूक आली गावांत मारुतीच्या मंदिरात. बसविले आणून सद्गुरुनाथ एका भव्य पाटावरी. तोही दिवस तैसाच गेला. मग लोकांनी विचार केला, आपण करू स्तवनाला उपाशी बसून यांच्या पुढे. ऐसा जो ते विचार करीती तो आले देहावरती श्री गजानन सद्गुरुमूर्ती मुकुटमणी योग्यांचे. मग काय विचारता, आनंद झाला समजता. प्रत्येक स्त्री पुरुष ठेवी माथा स्वामींच्या चरणांवरी. नैवेद्याची धूम झाली, ज्याने त्याने आणिली पात्रे ती वाढून भली मारुतीच्या मंदिरात. त्या अवघ्यांचा स्वीकार समर्थ केला थोडाफार. हळोपाळीत साचार ही वार्ता श्रुत झाली. पुढे दुसऱ्या मंगळवारी पिंपळगावचे गावकरी आले बाजारा निर्धारी शेगाव कारणे. ते शेगावांच्या लोकांशी सहज बोलले प्रेमेसी, आमच्या गावांसी आला एक अवलिया, अवलिया थोर अधिकारी, प्रत्यक्ष आहे श्रीहरी. धन्य पिंपळगाव नगरी, पाय लागले साधूचे. आम्ही तया योगीवरा कोठे न जाऊ देऊ खरा. निधी चालत आला घरा, त्याते कोण दौडी हो. शेगावांचे बाजारात जिकडे तिकडे हीच मात. बंकटलाला झाले श्रुत वर्तमान ते अवलियाचे. बंकटलाला पत्नीसहित गेला पिंपळगावांत. समर्थांसी जोडोनी हात विनवू लागला नानापरी. आत्ता येतो म्हणून निघून गेला तर आपण, त्यास झाले 15 दिन, याचा विचार करा हो. गुरुराया तुम्हाविन भनभनीत दिसे सदन. शेगावचे अवघे जन चिंतातूर झाले हो. गाडी आणली आपणासाठी, चला शेगावी ज्ञान जेठी. मायलेका होणे तुटी हे काही बरे नसे. कित्येक दयाळा आपुले भक्त राहिले असती उपोषित.
त्या शेगाव शहरांत नित्य दर्शन घेणारे. तुम्ही न आल्या शेगावी, मीही तनु त्यागीन बरवी. आमची सांगा पुरवावी, आळ कोणी गुरुवर्या. बंकटलाला ऐसे वदले, महाराज गाडीवर बैसले. शेगावांसी निघाले पिंपळगावा सोडून. जैसा मागे गोकुळाला न्याया कृष्णा अक्रूर आला, तैसा बंकटलाल भासला अक्रूर पिंपळगावाते. पिंपळगावच्या लोकांप्रती बंकटलाल समजाविते, नका हो दुःखित चित्ती, जाती न कोठे लांब साधू. वाटेल तेव्हा दर्शना यावे, हेतू आपुले पुरवावे. जेथल्या तेथे असू द्यावे या अमोल मूर्तीला. बहुतेक पिंपळगावाचा बंकटलाल साहुकार साचा. मनोभंग साहूचा करण्या कुळांची छाती नसे. चुरमुऱ्याचे लाडू खात पिंपळगाव बसले स्वस्थ. महाराज बसून गाडीत जाऊ लागले शेगावा. पथी जाता गुरुमूर्ती बोलली बंकटलाला प्रती, ही का साहूची होय रीती, माल दुसऱ्याचा बळे न्यावा. मशी यावया तुझ्या घरी भय वाटते अंतरी. तुझ्या घरची नाही बरी रीत हे मी पाहतो. लक्ष्मीची लोकमाता महाविष्णूची होय कांता, जिची अगाध असे सत्ता तिलाही त्वा कोंडिले. तेथे माझा पाड कोण म्हणून गेलो पळून. जगदंबेचे पाहून हाल माझे चित्त भ्याले. ऐसे ऐकता हसू आले बंकटलाला प्रती भले. विनयाने भाषण केले ते ऐका सावचित्ते. बंकट बोले, गुरुनाथा माझ्या कुलपान भ्याली माता. आपुला वास तेथे होता म्हणून झाली स्थिरती. जेथे बाळ तेथे आई, तेथे दुजाचा पाड काई. आपुल्या पायापुढे नाही मला धनाची किंमत. तेच माझे धन थोर म्हणून आलो इथवर. माझे न उरले आता घर, ते सर्वस्वी आपुले. घर मालका कारण शिपाई आडवी कोठून. जैसे तुमचे इच्छिल मन तैसेच तुम्ही वागावे. इतकीच माझी विनंती, शेगावी असो वस्ती. धेनू काननाते जाती परी येती घरी पुन्हा. तैसेच तुम्ही करावे, अवघ्या जगा उद्धरावे. परी आम्हा न विसरावे, शेगावी यावे वरचेवर. ऐसी समजूत घालून शेगावी आणले गजानन. तेथे काही दिवस राहून निघून गेले पुनरपी. ते ऐकावी तुम्ही कथा, सांगतो मी इथे आता. अडगाव नामे ग्राम होता एक तया वऱ्हाड प्रांती. त्या ग्रामाकारण जाया निघाले दयाघन. प्रातःकाळी चुकवून नजर शेगावकरांची. महाराजांची चालगती वायूची या समान होती. अंजनी तनय मारुती आला काय वाटे पुन्हा. माझा होता वैशाख 16 कलांनी तपे अर्क. क्वचित कोठे न राहिले उदक ऐसा प्रखर उन्हाळा. मध्यान्हीच्या समयाला अकोली गावांपासी आला हा योग योगेश्वर साधू भला श्री गजानन महाराज. तो काय घडले वर्तमान, समर्थासी लागली तहान. करीती चौफेर अवलोकन तो उदक कोठे दिसेना. अंगवाटे चालल्या धारा घामाच्या त्या एकसरा. अधरोष्ट तो सुकला खरा उदका विन समर्थांचा. ऐशा दुपारच्या अवसरी भास्कर नामे शेतकरी घालीत होता पाळी खरी आपुल्या शेताला. शेतकऱ्याची पाहता स्थिती ते अवघ्यांत मुख्य असती. कृषीवल हा निश्चिती अन्नदाता जगाचा. अंगी ऐसे मोठेपण परी सोशी यातना दारुण. बिचारांना ऊन तहान सोसणे भागसे की. त्या अकोलीच्या शिवारांत जलाचे दुर्भिक्ष अत्यंत. एक वेळा मिळेल घृत परी अभाव पाण्याचा. आपणा ते प्यावयासी भास्कराने शेतासी आणले खापराच्या घागरीसी उदक होते गावांतून.
पाठीशी ती भाकर, डोई जलाची घागर, ऐसा होता प्रकार शेतामाझी येण्याचा. ती घागर झुडपाखाली होती भास्करे ठेविली. त्या ठिकाणी स्वारी आली भास्करा जल मागवया. समर्थ म्हणती भास्कराला, तहान बहुत लागली मला, पाणी देबा प्यावयाला, नाही ऐसे म्हणू नको. पुण्य पाणी पाजण्याचे आहे बाप थोरसाचे. पाण्या वाचून प्राणांचे रक्षण होणे अशक्य. धनिक पानपोया घालिती हमर रस्त्याच्या पथावरती, याचे कारण शोधचित्ती म्हणजे येईल कळून. भास्कर बोले त्यावर, तू नंगा धूत दिगंबर, तुला दांडग्या पाजिता नीर, पुण्य लाभ कशाचा? अनाथ पंगू दुबळ्यांसाठी त्या पुण्याच्या शोभती गोष्टी, वा जो समाजहितासाठी झटे त्याचे साह्य करा, ऐसे शास्त्रांचे आहे वचन. तुझ्यासारख्या मैंदा कारण आम्ही पाजिता जीवन, ते उलटे पाप होय. भूतदयेच्या तत्वे भला सर्प कोणी का पोसला, वा जागा चोरट्याला देते सदनी काय कोणी? तू भीक मागून घरोघर केलेस पुष्ट शरीर, भारभूत साचार झालास आपल्या कृतीने. मी माझ्यासाठी घागर आणली सकाळी डोक्यावर, त्या आयत्या पिठावर रेघोट्या तू ओढू नको. तुला ना देणार पाणी नको करू रे विनवणी. जा जा करी येथोनी काळे आपले चांडाळा, तुझ्यासारखे निरुद्योगी जन्मले आमच्यात जागजागी, म्हणून झालो अभागी आम्ही चौखंडांत. हे भास्करांचे भाषण समर्थांनी ऐकून थोडे करून हास्यवदन निघून गेले तेथून या. थोड्या दूर अंतरावर एक होती साच विहीर, तिकडे धाव अखेर घेतली स्वामीरायांनी. स्वामी तिकडे जाऊ लागता भास्कर झाला बोलता उच्चस्वरे, वेड्या वृथा तिकडे कशाला जातोस? ती कोरडी ठणठणीत आहे विहीर जाण सत्य, पाणी या एका कोसांत नाही कोठे जाण पिशा. समर्थ बोलले त्यावरी, ही सत्य तुझी वैखरी, विहिरीत पाणी नाही जरी परी करीतो प्रयत्न. तुझ्यासारखे बुद्धिमान जलाने होती हैराण, ते मी नयनी पाहून स्वस्थ ऐसा बसलो जरी, तरी समाजहितासाठी काय मी केली सांग गोष्टी, साह्य होतो जगजेठी हेतू शुद्ध असल्यावर. समर्थ आले विहिरीपाशी, तो थेंब नाही ती येशी, हताश होऊन वृक्षापाशी बैसले एका दगडावर. डोळे मिटून केले ध्यान, चित्ती साठविला नारायण, जो सच्चिदानंदन दयाघन दिनोद्धार जगद्गुरु. समर्थ म्हणती देवदेवा हे वामना वासुदेवा, प्रद्युम्ना राघवा हे विठ्ठला नरहरी. देवा ही आकोली पाण्यान वाचून त्रस्त झाली, ओलही न राहिली कोठेच देवा विहिरीतून. मानवी यत्न अवघे हरिले, म्हणून तुझला प्रार्थिले, पाव आता जगन्माऊले पाणी दे या विहिरीला. तुझी करणी अघटित, जे न घडे ते घडविसी सत्य, मांजरे जळत्या आव्यांत पांडुरंगा तू रक्षिली. प्रल्हाद भक्त करण्या खरा, स्तंभी प्रगटलास जगदोद्धारा, बारा गाव वैश्वानरा भक्षिले त्वा गोकुळांत. कर नखाग्री धरिला गिरी, तूच किरे मुरारी, तुझ्या कृपेची नये सरी जगत्रयी कवणास. दामाजी पंत ठाणेदार त्याच्यासाठी झालास महार, चोख्यासाठी ओढिली ढोर पाखरे रक्षिली माळ्याची. उपमन्यूसाठी भला क्षीर समुद्र तुवा दिला, तहान नामदेवाला मारवाडांत लागलीचे. ते तुम्ही कौतुक केले निर्जलात प्रांती भले, नाम्यासाठी भरविले जल हे आणा ध्यानांत. ऐसे विनविता ईश्वरा विहिरी लागी फुटला झरा, उफाळ्याच्या साजिरा विहीर भरली क्षणामध्ये.
साह्य झाल्या जगन्नाथ काय एक ना ते होत. ईश्वरी सत्ता अगाध सत्य जे ना घडे तेच घडवी. तेथ पाणी समर्थ प्याले ते भास्कराने पाहिले. चित्त त्यांचे घोटाळले काही नच चाले तर्क त्याचा. वर्षे झाली द्वादश जल नाही या विहिरीस. तिलाच एका घटकेस याने जलमय केले की. यावरून हा कोणीतरी खचित आहे साक्षात्कारी. बळेच फिरतो पिशापरी हे आता समजले. शेतीचे काम सोडून भास्कर आला धावून. धरिता झाला दृढचरण मुखे स्तोत्र आरंभिले. हे नरदेहधारी परमेश्वरा, हे दयाच्या सागरा, लेकरांसी कृपा करा, अर्भक मी तुमचे असे. तुम्हा ते न जाणून मी बोललो टाकून, आता पस्तावा झाला पूर्ण, क्षमा त्याची करा हो. टाकून बोलता गवळणी रागवला न चक्रपाणी. दयाळा बाह्य वेशांनी तुझ्या मजला ठकविले. त्याचे तूच निरसन केले चमत्कार दाखवून. भगवंताचे देवपण कृतीनेच कळेल की. तैसा तुझा अधिकार केवढा तरी आहे थोर, ते कळेल साचार या जलाच्या कृतीने. काही असो सद्गुरुनाथा मी न सोडी तुम्हा आता. लेकराने भेटता माये कोठे न राहावे की. खोटी ही प्रपंच माया आले आज कळून या. आता परते न लोटाया दिना अर्भका कारणे. भास्करासे समर्थ म्हणती ऐसा न होई दुःखित चित्ती. आता घागर डोक्यावरती गावांतून आणू नको. तुझ्यासाठी हे जीवन विहिरीत केले निर्माण. आता कशाची नुरली वाण मग का प्रपंच टाकीशी. पाणी आले तुझ्याकरिता बागीचा तो लावा आता. भास्कर म्हणे गुरुनाथा हे आमिष दावू नका. माझा निश्चय हीच विहीर कोरडी ठणठणीत साचार. होती दयाळ आजवर थेंब नव्हता पाण्याचा. ती विहीर फोडण्याला तुम्हीच हा प्रयत्न केला. साक्षात्काराचा लाविला सुरुंग खडक फोडावया. तेने हा फुटला खडक भावाचे लागले उदक. आता मळा निशंक भक्तिपंथाचा लावीन मी. वृत्तीच्या मेदनी ठाई फळझाडे ती लावीन पाही. सन्नतीची माझे आई तुझ्या कृपे करून. सत्कर्माची फुलझाडे लावीन मी जिकडे तिकडे. हे क्षणिक बैलवाडे यांचा संबंध आता नको. पहा श्रोते सतसंगती क्षणिक घडता भास्कर प्रांती. केवढी झाली उपरती याचा विचार करा हो. खऱ्या संतांचे दर्शन आगळे सर्व साधनाहून. तुकारामे केले वर्णन संत चरण रजाचे अभंगी. तो अभंग पहावा चित्ती विचार करावा आणि त्याचा अनुभव घ्यावा निजहिता कारणे. पाणी लागले विहिरीस ती वार्ता आसपास पसरता जन दर्शनास धावू लागले स्वामींच्या. मधुचा लागता सुगावा जैसा मक्षिका येती धावा वा साखरेचा पाहून रवा मुंग्या येती धावून. तैसे श्रोते तेथ झाले लोक अपार मिळाले. विहिरीचे पाणी पाहिले पिऊन त्यांनी ते धवा. उदक निर्मळ शीतमधुर गोड अमृताहून फार. करू लागले जय जयकार गजाननाचा लोकसारे. असो पुढे भास्करासहित अडगावांसी न जाता परत महाराज आले शेगावांत श्री गजानन सिद्धयोगी. स्वस्ती श्री दासगणू विरचित हा श्री गजानन विजय नामे ग्रंथ हो जगाचे आदर्शभूत संत महिमा जाणावया. शुभम भवतु. श्री हरिहरार्पणमस्तु. इति श्री गजानन विजय ग्रंथस्य पंचमोऽध्याय समाप्तः.